चंद्रपुरातील विसापूर नांदगाव शेतकऱ्यांचा जिल्हाधिकाऱ्यांकडे ट्रॅक्टर मोर्चा. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर तालुक्यातील विसापूर आणि नांदगाव येथील शेतकऱ्यांनी आपल्या न्याय मागण्यांसाठी आज छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी समितीच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढला. विसापूर नांदगाव शेतशिवारातील आठशे दोन हेक्टर सुपीक शेती सनफ्लॅग अँड स्टील कंपनीने घेतल्यामुळे शेतकरी संतप्त आहेत. भूमिगत कोळसा उत्खननामुळे होणारे प्रदूषण, वाहतूक व यंत्रसामुग्रीच्या वाढलेल्या हालचालीमुळे उर्वरित शेतीचे नुकसान होण्याची भीती शेतकरी व्यक्त करत आहे. सध्याचे नागपूर येथील हिवाळी अधिवेशन सुरू असताना हा मुद्दा आमदारांनी अधिवेशनात जोरदारपणे उपस्थित करावा अशी मागणीही शेतकऱ्यांनी केली. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की आठशे दोन हेक्टरपैकी कंपनीने फक्त पंचवीस ते तीस हेक्टर जमिनीचे प्रत्यक्ष अधिग्रहण केले असून उर्वरित जमिनीच्या मोबदल्याबाबत कोणतीही अधिकृत माहिती किंवा स्पष्टता प्रशासनाकडून देण्यात आलेली नाही. त्यामुळे योग्य, पारदर्शक आणि न्याय मोबदल्याची मागणी मोर्चातून जोरदारपणे करण्यात आली. मोर्चादरम्यान शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत इशारा दिला की आठशे दोन हेक्टर जमिनीचा संपूर्ण आणि योग्य मोबदला न दिल्यास पुढील काळात यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज येथे कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालय समोर आम्ही विसापूर आणि नांदगाव गावमधील सर्व शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन करण्याचे ठरवले आहे. कारण की ही जे सनफ्लॅग आयरन कोल लिमिटेडला भारत सरकारने आठशे दोन हेक्टरचं आवंटन कोळसा खाण करिता दिले आहे. तर केंद्र सरकारने जे आवंटन आठशे दोन हेक्टर दिले आहे त्याच्यामधून फक्त कंपनी हे पंचवीस एकर जमिनीचे खोदकाम करणार आहे, उर्वरित जमिनीचे हे काम खोदकाम करणार नाहीये. तसेच उर्वरित जे आमचे शेतकरी बांधव आहेत ते का करणार आहे याचा आम्हाला प्रश्न पडला आहे. तसेच नियम नियमानुसार कंपनीने जिल विसापूर येथे ग्रामसभा आयोजित केल्या होत्या, त्याच्या पण आम्ही विरोधात ठराव आहे. त्याच्यानंतर मासिक मिटिंगचा पण आमचा विरोधात ठराव आहे. हे सर्व कंपनीच्या विरोधात असून सुद्धा ह्या कंपनीने नांदगाव हद्दीमधील वॉल कंपाऊंडचे काम सुरू केले आहे. माझी आमच्या संपूर्ण कास्तकारांच्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून एकच विनंती आहे की आम्हाला न्याय द्यावा. तसेच आज सुरू असलेल्या नागपूर अधिवेशनामध्ये सुद्धा आम्हा शेतकऱ्यांचा आवाज हे उचलावा, आम्हाला न्याय द्यावा हीच विनंती आहे.